मित्रांनो नमस्कार. आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता इंस्टाग्रामला की माशा मारण्यासाठी उपाय. तर माशा मारण्यासाठी आपण ही मेडिसिन सांगितलं होतं, फ्लाय अवे मेडिसिन. तर हे पोल्ट्री लाईफची मेडिसिन आहे आणि याचा फायदा असा होता की आपण पक्षावरती हे मेडिसिन वापरू शकतो किंवा मारून माशा कमी करू शकतो. तर माशा मारण्यासाठी हे मेडिसिन आहे. तर याचा वापर कसा करायचा, काय करायचं हे पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जे इंस्टाग्रामवरती आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अशा अशा पद्धतीने वापरा, पण जर तुम्हाला वापरायचं असेल तर पूर्ण हा व्हिडिओ असेल, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती सांगितलेली असेल. तर कसं मारायचं काय हे मी सांगणार आहे आणि कुठून घ्यायचं हे तर आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही हे मेडिसिन घेऊ शकता, जर फ्लिपकार्टला उपलब्ध आहे. तर हे मेडिसिन आहे, तर कसं मारायचं सांगतो. तर आपण चार लिटर पाणी घेणार आहे ह्या पंपामध्ये, हे पंधरा लिटर पंप आहे, पण चार लिटर पाणी घेणार आहे. तर त्याच्यामध्ये पाणी आणलंय, हे अर्धा लिटरचा आपला हे म्हणजे माप आहे, त्याच्यामध्ये आपण चार लिटर पाणी घेणार आहे. हे अर्धा अर्धा लिटरचं आहे, तर बघू शकता एक लिटर, अर्धा लिटर, चार लिटर, चार लिटर पाणी घेतलंय या पंपामध्ये, चार लिटर पाणी. आणि हे जे मेडिसिन आहे एक लिटरचं आहे, सहाशे वीस रुपयाला भेटतं फ्लिपकार्टला. तर हे अर्धा लिटर घेणार आहे, अर्धा लिटर पाणी यूज करणार आहे आपण. या ठिकाणी आपण अर्धा लिटर घेतलंय हे. आणि हे तुम्ही संध्याकाळच्या टायमाला मारायचं, संध्याकाळी सात वाजता. तर आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे म्हणून आपण लवकर शूट केलाय दुपारच्या टायमाला, तुम्ही संध्याकाळच्या टायमाला मारू शकता. हे बारदाने थोडे थोडे वर करायचे आणि तिथं दोऱ्यावरती ते बसलेले आहेत माशा, त्यांच्यासाठी त्यांच्यावरती फवारणी करायची. उदाहरणार्थ या दोरीवरती बसलेले असतात, मग याच्यावरती फवारणी करू शकता, पक्षाला काही होत नाही, फक्त आपण त्याच्यावरती फवारणी करू शकतो. साईडला जी जाळी असती त्या जाळीवरती पण फवारा मारू शकतो किंवा स्प्रे मारू शकतो. कारण काय होतं की जाळीवरती पण त्या माशा बसलेल्या असतात, जाळीवरती आणि दोऱ्यावरती, त्याच्यामुळे ते मारलं तर माशा मारतात, खाली काही माशा बसत नाही आणि पक्षावरती काय माशा नसतात साईडला, फक्त तिथं असतात. जास्त प्रमाणात ते मारलं तर मर होती, फक्त पक्ष्यांवरती नॉर्मल प्रमाणात पडलं पाहिजे एवढी काळजी घ्यायची, जास्त पक्ष्यांवरती पडायचं नाही, पडून नाही द्यायचं, फक्त आपली काळजी आपण स्वतः घ्यायची असती, त्याच्यामुळे आपण तसं ट्राय करा. तर हे मेडिसिन आपण त्याच्यामध्ये टाकतोय. तर अशा पद्धतीने आपण हे मेडिसिन याच्यामध्ये टाकलंय आणि मेडिसिन टाकून आपण आता हे अर्धा लिटर आपण ठेवू शकतो साईडला. आणि हे जे पंप आहे समजा आता टोटल साडेचार लिटर पाणी झालंय आणि या साडेचार लिटर मध्ये आपण शंभर फूट फार्म मारू शकतो, फवारणी याच्यावर करू शकतो. चार ते पाच लिटर मध्ये आपण फवारणी पूर्ण शंभर मीटर मध्ये होऊ, सॉरी शंभर फुटामध्ये होऊ शकते, त्यामुळे आपण एवढं पाणी घेतलंय. आपण झाकण पूर्ण बांधले आणि आता फवारणी करू. भरपूर असं मेडिसिन याच्यामध्ये वास पण येतो. तर आपण फवारणी करू शकतो. फक्त फवारणी हे डेमो आहे, तुम्ही संध्याकाळी सात नंतर मारू शकता, अंधार पडल्यानंतर बारदाने थोडे वरती घेऊन माशा याच्यावरती बसल्यानंतर. आपण डेमो दाखवण्यासाठी लवकर ट्राय करतोय. तर समजा आता हा फवारा आहे, चालू करू आपण. तर अशा पद्धतीने आपण फवारा थोडासा हे होतोय, पण अशा पद्धतीने आपण त्याच्यावर मारू शकतो, बिनधास्त मारू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, आपण अशा पद्धतीने फवारणी करू शकतो. आता याचा जो फवारा आहे तो फक्त डेमो म्हणून दाखवायसाठी केलाय. तर फवारणी आपण संध्याकाळी करणार आहे आणि फवारणी केली तरी काय प्रॉब्लेम नाही, पूर्ण अर्धे ह्या मापात घ्यायचं. आणि पुढचा जो व्हिडिओ राहील पार्ट टू मध्ये, त्याच्यामध्ये दाखवणार आहे कशा पद्धतीनं माशा कमी होतात, मग आपण मारल्यानंतर माशा कशा मरून पडतात हे पण दाखवणार आणि त्याबद्दल तुम्हाला व्हिडिओ सविस्तर येईल. तर तुम्हाला जर मेडिसिन घ्यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेडिसिनची लिंक आहे, तुम्ही घेऊ शकता. चांगल्या पद्धतीची मेडिसिन आहे. काही अडचण असेल तर कमेंट पण करा. धन्यवाद.